हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे जसं की मदर्स डे आणि सगळ्या <laughs> मैत्रिणींना माझ्या मदर्स डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. कारण की आजचा दिवस खरं तर सगळ्यांसाठीच महत्त्वाचा असतो, पण आपल्यासाठी कुणीही सरप्राईज प्लॅन वगैरे करणार नाही. नाहीतर खूप जण असतं मदर्स डे असला की आईसाठी केक वगैरे ह्या त्या गोष्टी करतात, पण आपल्यासाठी कोणी काहीही करणार नाही. त्यामुळे अपेक्षाच ठेवायची नाही. कारण रुद्र तर माझा लहान आहे, जेव्हा मोठा होईल तेव्हा मोठा होईल. आणि त्याच्या पप्पाकडनं तर मला बिलकुल अपेक्षा नाही की ते रुद्रला सोबत घेऊन माझ्यासाठी काय सरप्राईज करतील, पॉसिबलच नाही. तर ठीक आहे, जाऊ दे. चला, आमच्याकडे आज मस्तपैकी चिकनचा बेत होणार आहे आणि मी किचन पण थोडंसं साफ करायचं चाललंय. इथलं हे काढलंय, या का दिलं का?
थोडंसंच आहे, थोडस.
एवढंसं घेऊन आली.
मग हा दिलं तेवढं आणलं ना.
तर सगळ्यात पहिलं मी जे चिकन होतं ते छान बाहेर काढून धुवून घेते. नेहमी धुते, फक्त नळाच्या तिकडे ना व्हिडिओ क्लिअर येत नाही म्हणून मी तिकडे धुते, नळाच्या खाली एकदम खळखळ पाण्यात. मला असं ग्लासनं वगैरे नाही धुवायला आवडत, कारण याच्यामधून किती घाण निघते. त्यामुळे मग मी नळाखाली छान धुते आणि धुतल्यानंतर व्हिडिओ दाखवते. त्यामुळे नेहमी असं वाटतं तुम्हाला की धुत नाही तर धुवूनच घेते, असं कसं काय वापरू शकते, कारण की ते किती घाण असते त्याच्यामध्ये आतमध्ये, धुतल्याशिवाय ते निघणार नाही. तर त्याच्यानंतर मॅरिनेट करून ठेवलं आणि तोपर्यंत कुकरला आता फोडणी देऊन घेते. तर फोडणी देताना पण हे मीठ टाकते, असं तुम्हाला वाटतंय मीठ नाही येते, खोबरं आहे. आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट फक्त टाकते आणि मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये टाकून घेतलं आणि मग गरम पाणी सोडायचं, बस एवढंच. आणि 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, मस्त चिकन शिजून जातं आहे. चिकनला तर 3 शिट्ट्या काढल्या तरी पण खूप झाल्या. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. तर कोथिंबीरीचा तर मॅटरच वेगळा झाला होता, कारण सुरीच सापडत नव्हती आणि त्यामुळं मग हातानं सोडून टाकली. तर नेहमी आमच्या घरात हे असंच असतंय बरं का. तर मी एकीकडे जो ग्रेव्हीसाठी मसाला असतो कांदा टोमॅटो तो भाजायला ठेवले, दुसरीकडे चिकन शिजायला ठेवले, म्हणजे फोडणीचा रस्सा जो पिवळा रस्सा असतो ना तशा टाईपमध्ये. आणि इथं लसूण सोलायचं चाललंय, तसं त्या आलं लसूण पेस्ट आधी टाकते. काय झालं बाळा? तर याला सकाळ सकाळी लागलंय इथं तोंडामध्ये, तर याला लागलंय तोंडात थोडंसं. आणि कसाही खेळतो, झालंय काय, तो ती पाईप होती छोटीशी, त्यानं काठीनं तो खेळत होता आणि काठीच आतमध्ये ते लागले, थोडासा तुकडा निघलाय. आणि आता सारखं मम्मा मम्मा आता दिवसभर तर सारखं काय नाही काय लागून घेतो. तर मी लसूण पण टाकते, आलं लसूण पेस्ट पण टाकते आणि सेपरेट लसूण ग्रेव्हीमध्ये वाटून टाकते, म्हणजे थोडंसं चांगलं टेस्ट देतं. तसं खडा मसाला एवढा वापरत नाही मी.
तर चला करूया. तर जे मॅरिनेट केलेलं अर्धं चिकन मी ठेवलं होतं साईडला, त्याचं मला रुद्रासाठी लॉलीपॉप बनवायचे होते. तर ह्यामध्ये पण सेम आलं लसूण पेस्ट, घरगुती मसाले, दही, लिंबाचा रस, कॉर्नफ्लावर एवढंच काय ते टाकते. इथं राईस फ्लोअर म्हणजे तांदळाचं पीठ पण टाकलं ना तरी चालतं, खूप क्रिस्पी होतात. पण आज माझ्याकडे दहीच नव्हतं, कारण मी अक्काला प्रत्येक वेळी हे आण ते आण करायला लावते आणि मग ती बिचारी दमून जाते. ती म्हटली राहू द्या, बिना दह्याचंच करा. म्हटलं ठीक आहे. तर आधी मी तिला कॉर्नफ्लावर आणायला पाठवलं होतं, त्यावेळेस दही आणायचं सांगायचं लक्षातच नाही राहिलं, कारण की दह्याची एवढी म्हणजे गरज नाही लागत त्यामुळे. तर व्यवस्थित ते सगळं साईडला काढून चिकन ठेवलं छान मिक्स करून आणि मग इथं चपाती करून घेतल्या पटपट. आणि आज पूर्ण स्वयंपाक मला करायचा होता. तर रविवार म्हटलं का नाही कसं होत मला तर कळतच नाही यार. रविवार म्हणजे सुट्टी असते की नेमकं जास्तीचं काम असतं, कारण की इतकी जास्तीची कामं वाढतात. मुळात स्वयंपाक रोज अर्ध्या तासात होतो, रविवारी स्वयंपाक करायला 2 तास लागतात. कसं काय ते मलाच कळत नाही. आणि आपण म्हणतो रविवार सुट्टीचा दिवस, मज्जा मस्ती, कशाची मज्जा मस्ती आहे तेव्हा? सकाळ दुसऱ्या दिवशी सोमवारी तर डोळे पण उघडत नाही, एवढा कंटाळा आलेला असतो. आणि सेम असंच होतं. तर छान थोडा वेळ मी साईडला ठेवले होते, तोपर्यंत सगळा मसाला आतमध्ये मुरला लॉलीपॉपमध्ये. आणि आता तळून घ्यायचे. तर कमी गॅस ठेवायचा, एकदम लो गॅस ठेवायचा आणि एका साईडनं 5 मिनटं, पुन्हा दुसऱ्या साईडनं 5 मिनटं झाकून शिजवायचं, म्हणजे फ्राय करायचं. इतकं छान आतपर्यंत शिजलं जातं ते चिकन आणि खूप छान लागतं. आमचा रुद्र तर खूप खातो, त्याला खूप आवडतं, घरी बनवलेलं पण आवडतं, बाहेरचं पण आवडतं. तर काल तर त्या दोघांनी पण आणलं होतं. तर आता तुम्हाला वाटेल शनिवारचं वगैरे, तर आम्ही इतके सगळे वार नाही पाळत, त्यामुळे मग आम्ही खातो. पण गुरुवारचं आम्ही कधीही खात नाही, बाकीचे आम्ही थोडेफार म्हणजे खातो. तर शिजायला का बघण्यासाठी अशी टूथपिक किंवा चाकू घालायचा, जर आत पुरेपूर जात असेल तर म्हणायचं परफेक्ट शिजले आणि मग काढून घ्यायचं. तोपर्यंत तर रस्सासुद्धा तयार झाला होता मस्त. तर दोन्ही छानच झालं होतं, त्यात काही विषयच नव्हता. आणि हे लॉलीपॉप रुद्राचे असतात, साईडचं जे क्रिस्पी चिकन आहे ते आमचं असतं, म्हणजे चिकन 65 सारखंच आहे थोडक्यात. पण मी चिकन 65चा मसाला इथं वापरलेला नाही आहे, कारण आधी पण मी सांगितलं की रूम आमची थोडी लांब असल्यामुळे सगळे मसाले मिळणं पॉसिबलच नसतं आणि नाईट शिफ्ट असल्यामुळे ते पण झोपलेले, त्यामुळे मग म्हटलं नको जास्त डिस्टर्ब करायला. रुद्रू टोपी आणली नाही म्हणून कसा टकला लपवतो, एवढं भीती वाटते का? येऊ किती मोठी मोठी केस आली ती, किती मोठी आहे ती, आणि तरी मला भीती वाटते की मला कोण पकडून नेईल. आणि कुठेतरी व्हिडिओ बघितला असेल की टकल्या लोकांना पोलीस पकडून नेतात. ते बघ पप्पा पण आले मागं. चला अरे रुद्रा रुद्रा भाऊ भाऊ केस केस कशाला पावतो, किती गर्दी आहे. तर इथे आमचा गार्डन येण्याचा आज काही बेत नव्हता, कारण की इथं सगळं काम चालू आहे, त्यामुळे पुढे जायचं होतं. पण तो पूल दिसतोय का नाही, त्या पुलावरतीच मेन काम चालू आहे आणि तिथं रस्ता बंद आहे, त्यामुळे आम्हाला इथे स्टॉप करावा लागला आणि तसंही लेट आलो होतं.
तर रुद्रसोबत इथं माझी पण मज्जा असते, कारण बारीकच नाही, त्यामुळं मला कुठेही कशावरही बसा कोणीही काही बोलत नाही, कारण की माझ्या एवढी लेकरंसुद्धा असतात दुसरी. तर मला थोडी तर तब्येत वाढवायची आहे बरं का माझी स्वतःची, पण मला गोळ्या खाऊन नाही वाढवायची, कारण गोळ्या खाऊन वाढवलेली तब्येत ती आपल्या शरीराचे हाल असतात. त्यामुळं असंच झाली तर झाली, नाही तर नाही झाली तरी मी तशी ॲक्टिव्ह आहे. आणि महत्त्वाचं मध्ये इम्युनिटीसुद्धा चांगली स्ट्रॉंग आहे. एवढीच कमी तब्येत असतानासुद्धा माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली होती. त्यामुळे मग ना, आणि माझं प्रेग्नन्सीचं तर मॅटरच वेगळं आहे. एकही किलो वजन वाढलं नव्हतं माझं. आत्ता रिअली 40 किलो वजन असतं आणि प्रेग्नन्सीमध्ये माझं 43च किलो वजन होतं, 3च किलो. मग ती 3 किलो बाळाचंच झालं, माझं कुठेही वाढलं नव्हतं, कारण की त्याची पण खूप कारणं होती, तर ते तुम्हाला नंतर सांगेन. तर रुद्रासाठी इथं फुगा वगैरे घेतला, कारण इथे आल्यानंतर त्याला असल्या गोष्टी घ्यायच्याच असतात. आणि गार्डनमध्ये जास्त वेळ बसू नाही वाटलं, इतकं गरम होत होतं. मग म्हटलं चला ते पुढं मंदिर आहे, इतकं मस्त मंदिर आहे.
रुद्र तर एका फुग्यामध्ये खुश. तर हे मंदिर आहे, कसलं मस्त मंदिर आहे, किती भारी वाटतंय. बीच तिकडं तिकडे जायचं होतं पलीकडे आम्हाला खरं तर त्या साईडला, तर आमच्या साहेबांच्या चुकीमुळे इकडे थांबावं लागलं, काम चालू आहे, इकडे थांबावं लागलं. तिकड्यांचं सगळं काम झालेलं आहे, त्यामुळे तिकडे छान आहे.
तर इथं आकाई मंदिरात गेली, तिला किती आवडतं, तिला इतकं मंदिरात जायला आवडतं ना, बिल्डिंगच्या खाली ना तिथं पण ती जाते. मी नव्हती गेली कारण की मी नॉनव्हेज खाल्लं होतं, पण रुद्र गेलता, लहान लेकरांना काय चालतं. तर समुद्र नारायणाचं मंदिर आहे हे, खूप छान असं मंदिर आहे आणि इथं इतकं प्रसन्न वाटतं. तर मला सुद्धा आकाच्यातला मी रुद्राच्यातला थोडा टिक्का लावून घेतला, कारण मला टिक्का प्रचंड आवडतो लावायला.
व्हिडिओ काढते.
इतकं छान आणि थंड वाटतं ना जो कपाळावरती टिक्का लावतात ना तो. त्यानंतर मी ह्या दोघांची इथं भरपूर सारे फोटोज पण काढून घेतले. आणि ह्या मंदिरावरती बघू शकता इतकं रेखीव काम केलेलं आहे आणि भगवान विष्णूंचे सगळे अवतार इथं आहेत. इतकं मस्त असं इथलं काम केलेलं आहे. आणि इथे गणपती विसर्जन असतं, मी आधी दाखवलेलं होतं.
तर हे मंदिर आहे, मस्त आशीर्वाद घेतला, चाललोय. तर लांब आलो आम्ही गार्डन पासून. त्यांना फोन करते तर ते व्यस्त व्यस्त व्यस्त. डोळे कसले दिसत आहेत बापरे ह्या अंधारात, काळे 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 छान आहे ना का. इतकं छान वाटतं ना या मंदिरात ना, मस्त वाटतं. आणि महत्वाचं समुद्राच्या इथं आहे ना, त्यामुळे लय छान वाटतंय. तिकडं गार्डनमध्ये लय उकडत होतं. तर आता आलो आईस्क्रीम खायला, कारण की तिथं गार्डनमध्ये इतकं धगकत होतं, बसूच नव्हतं वाटत. चला.
तर आईस्क्रीम खाऊन आम्ही शिलाईचं सामान घ्यायला गेलो.
चलो, मैं देखती हूँ, आप दिखा लो, क्योंकि मेरे को भी सोच के लेना है मेरे मम्मी के लिए.
80 सेंटीमीटर के
एक वाला इतनी यूज है.
तर भाजी पण घेतली आणि मग रुद्राला कपडे घ्यायला आलोय. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. Bye bye.